वो वो पानी भरते थे ना बच्चे, तो यही पैर
कूलर चालू है क्या? चालू कूलर?
नहीं ना, अभी वो उसका काम करना पड़ेगा कि नहीं करना? ठीक है।
हाँ.
गर्मी का क्या
हाँ, फैन चालू है. मतलब चालू है क्या?
उसमें ये भी नहीं होने का ना गुलाबी?
नहीं ना, गुलाबी नहीं होगा, टमाटर कलर होना चाहिए.
ये ये इसका.
नहीं. ये कंपनी माले वापस चांगला लागत. किती बार?
हाँ भाई, ये हमारे गुजरात में नहीं है पर ना.
नहीं.
नहीं भाई, हमारे फुल फुल लगे टिकट.
गुजरात में नहीं है?
नहीं. आधा टिकट नहीं, गुजरात में है.
क्या बात कर रहे हैं? अम्बा सब जगह होगा वो तो. गुजरात को दो दिखा थे.
आधा तिकीट नहीं छुपाना उधर हमको फुल फुल साढ़े तीन तीन सौ रुपये भाड़ा लगा हमको फुल.
तुम तो गाड़ी लेके थे ना?
नहीं ना, वो गाड़ी नहीं लेके थे ना, वो बोले कि शादी हमने रात तक लेके गाड़ी train से गए थे, और ट्रेन से जाए शादी को.
welcome दादा, श्री स्वामी समर्थ.
हाँ क्या?
तो
बोला, मेसेज करा.
नहीं.
हाँ भाई, वही हो.
हाँ, नानकी लोग अच्छा उधर जाओ, पर वो जैसा फिर वही चलाते हैं, वही करते ना.
जी.
लाईक केल्याबद्दल धन्यवाद दादा.
नहीं है.
भाग दीजिए ना भाई, तो भीड़ में गए. चल.
टाईम आहे ना अजून?
हाँ, म्हणजे मैं आती ऊपर से जाऊँ.
हो हो, चालेल. या सर्वांनी थोडं पाच दहा मिनटं लाईव्हला, मी जास्त वेळ लाईव्ह घेत नाही. बोला दादा, सागर दादा, मेसेज करा. Thank you like done केल्याबद्दल. Welcome.
कालपासून ना मला असं घबराटच होते, काय माहिती, टेन्शननी खूप असं ते मी की खूप असं आनंदात राहू, पण काय आनंदात म्हणजे राहायला भेटतच नाही. जेव्हा मी दुसऱ्यांसाठी म्हणजे पैसा खर्च करायची ना, तेव्हा पैसा हातात होता आणि आयुष्यात पहिल्यांदा इतक्या वर्षात पहिल्यांदा मी स्वतःसाठी काहीतरी विचार केला तर माझं छोटंसं स्वप्नसुद्धा पूर्ण होत नाही आहे. जय भीम दादा, welcome. अहो दादा, काल सगळे आले लाईव्हला आणि ते उन्हामुळे ना डिवाईस गरम झाल्यामुळं ना आपोआप लाईव्ह माझी बंद होऊन गेली होती. कसे आहे सर्वजण? Thank you like केल्याबद्दल. कसे आहे दादा तुम्ही? कसं असतं ना, पण जेव्हा आपण दुसऱ्यांसाठी विचार करतो तेव्हा आपण कुठंच म्हणजे असं थांबतच नाही, आणि जेव्हा स्वतःसाठी असं छोटंसं काहीतरी विचार केला का ते आपलं पूर्ण होणारच नाही, काही ना काही अडचणी येणारच आहे. ओके, मस्तच राहावा सगळ्यांनी, आनंदात राहावा. माझ्या वाटेला तर आनंद हा शब्दच नाही आहे, तरी मी दुसऱ्यांना हसवण्याचा प्रयत्न करते. आज म्हणजे तुम्हाला सांगू ना दादा, आज जो माझा प्रवास चालू आहे ना तीन वर्षापासून, इतका कठीण प्रवास चालू आहे ना तुमच्या ताईचा की मी कोणाला सांगू पण शकत नाही, बोलू पण शकत नाही. पण मी पूर्ण प्रयत्न करते की मी त्यातून बाहेर पडेल आणि काहीतरी करून दाखवणार. हार मानून चालत नाही ना, हार मानलं तर काहीच राहत नाही आपलं. आणि माझ्या आईवडिलांनी पण ना शेवटपर्यंत म्हणजे किती संकट आले तरी आईवडिलांनी तोंड दिलं प्रत्येक संकटाला. कल्पनाताई welcome, लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पटापट मेसेज करा सर्वांनी. आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. ताई मी गावी आलेली आहे, वडिलांच्या गावी आली आहे मी.
कल्पनाताई तुमचं स्वागत करताय दादा. <laughs> कल्पनाताई यांचं स्वागत आहे. दादा तुम्हाला नमस्कार देत घालताय. Welcome ताई. मी आणि माझे कुटुंब आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मेसेज करा पटापट. Thank you like केल्याबद्दल ताई. काय मी जास्त वेळ लाईव्ह घेत नाही, पाच दहा मिनटं फक्त लाईव्ह घेते. मेसेज करा सर्वांनी पटापट. आता जेवणाची वेळ तर काय अजून झाली नाही, एवढं लवकर कोणी जेवण करत नाही म्हणून मग विचारता पण येत नाही. <laughs> कोण कोण एवढं लवकर जेवण करतं आठ वाजता? सहसा साडेआठच्या नंतरच सगळ्यांचं जेवणाची वेळ राहते ना. बोला पटापट मेसेज करा. आणि सर्वांनी आनंदातच राहावा असं माझं म्हणणं आहे. हाय ताई, भाग्यश्री ताई welcome. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. भाग्यश्री ताई तुम्ही विसरून गेले मला. हो हो ताई, सकाळीच बघितल्या मी. हे थोडं गावी आली ना म्हणून मी एखादा दिवस विसरले असेल, नाही तर आजच तुमचे व्हिडिओ मी सगळे बघितले. काय नाही ताई, ठीक चाललंय, बरं आहे. सॉरी नका म्हणू. आपलं यूट्यूब फॅमिलीमध्ये ना आपण एकमेकाला सॉरी नाही म्हणायचं. सॉरी म्हणायसारखं एवढं काय आपला विषय नाही आहे मोठा. काही कामं राहतात त्या हिशोबाने मागे पुढं व्हिडिओ बघण्यासाठी उशीर होऊन जातो. सॉरी बोलण्या इथपर्यंत काही विषय नाही आहे, सॉरी बोलू नका प्लीज. ज्यांनी लाईक केलं नसेल त्यांनी लाईक करून द्या. Thank you Bhagyashree ताई लाईक केल्याबद्दल. कल्पनाताई बोला, काय बोलताय अजून? युवराज दादा गेले का काय? हो ना, गावी आली आहे मी. मला येऊन आठ दिवस झाले, आता अजून पण राहणार आहे मी पंधरा दिवस.
थोडं काम होतं ना ताई, म्हटलं चला थोडंसं फिरून पण यावं आणि आपली कामं पण होतील. तुमचं सर्वांचं झाला का स्वयंपाक? कल्पनाताई, भाग्यश्रीताई, युवराज दादा कुठे गेले? युवराज दादा मेसेज करा, गेले का तुम्ही लगेच? पाच दहा मिनटं लाईव्ह राहते माझी, जास्त वेळ नाही राहत. मेसेज करा पटापट सर्वांनी. आणि ताईला तुमच्या असंच सपोर्ट करत राहा. Welcome Raju दादा, हाय, आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. लाईक केल्याबद्दल पण धन्यवाद तुमचं. हो का भाग्यश्री ताई, अजून सुरुवात नाही केली आहे? बरं. राजू दादा लगेच बाय का करता, बोला ना. आले तर थोडं बोला पाच मिनटं, जास्त वेळ नाही मी लाईव्ह घेत. आठ दिवसापासून मी लाईव्ह घेतलीच नाही माहिती आहे. आता स्वयंपाक काय करायचा, मी काय करणार आहे असं? नमस्कार. नमस्कार अक्का, भाग्यश्री ताईला म्हणताय दादा, राजू दादा. जेवण बनवलं नाही ना, मी बाहेर फिरायला आली राजू दादा, गावी आहे मी. राजू दादा, भाग्यश्री ताई तुम्हाला नमस्कार बोलताय. सर्वांना नमस्कार राजू दादाचा. जे छान छान कमेंट करताना ते जास्त वेळ म्हणजे पाच दहा मिनटं पण थांबत नाही लाईव्हला. असं म्हणजे छान छान कमेंट आली ना की बोलायला बरं वाटतं. नाही ना, मग असं छान छान कमेंट आली का बोलायला बरं वाटतं लाईव्हला. बाय ताई, स्वयंपाकाला लागायचंय, बाय. नमस्कार सांगितलं ना राजू दादा मी त्यांना, भाग्यश्री ताईला. बाय, आल्याबद्दल thank you, सर्वांचे आभारी आहे मी. खूप खूप धन्यवाद सर्वांचं आल्याबद्दल. ताईला असं सपोर्ट राहू द्या तुमचा सर्वांचा.
हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहाँ दम था. मेरी कश्ती थी वहाँ डूबी जहाँ पानी ही नहीं था. हो की नाही फ्रेंड्स? आरती ताई या, कुठे आहेत तुम्ही? या, थोडंसं मला बोलायचं आहे आरती ताई तुमच्याबरोबर. आरती ताईची कालपासून आठवण काढते. आरती ताई लाईव्हला आलेच नाहीये. हर किसी ने हमें उतना ही समझा जितनी उनको ज़रूरत थी. हमको हर किसी ने उतना ही समझा जितनी उनकी सोच थी. है ना? अडला हरी आणि गाढवाचे पाय धरी. हे भगवान. या पटापट भावांनो, बहिणींनो, कुठे गेलेत माझे भाऊ सगळे? माझे बहिणी कुठे आहेत? पाच दहा मिनटं माझी लाईव्ह असते. पटापट या सगळ्यांनी, मेसेज करा छान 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 मेसेज करा सर्वांनी.
आयुष्यात ना आपल्याला जेव्हा असं वाटेल ना की आपण हरलो, ऐकला का यूट्यूब फॅमिली? जेव्हा आपल्याला असं वाटेल की आपण आता हरलोय, आता आपल्याकडून काही होणारच नाही आहे, खरं तीच वेळ आपली सुरुवातीची राहते आणि तिकडनंच सुरुवात करायची असते. जेव्हा ज्या क्षणाला आपल्याला असं तो क्षण आपल्यासाठी बोलतात ना जिंकायचा मार्ग असतो तो. म्हणून हारलो म्हणून रडत नाही बसायचं आपण, की नाही आता आपण हरलोय, आता आपल्याकडून काही होणार नाही आणि आपण काही करू शकणार नाही, असं कधीच विचार करणं करायचं नाही. कारण हरलो ना त्या दिवशी आपलं खरं प्रवास म्हणजे प्रवासाला नवीन सुरुवात होते. आणि हा मी स्वतःवरून अनुभव सांगते की जिथे आपल्याला वाटतं की आपण हरलो तिकडनं आपली खरं म्हणजे नवीन सुरुवात असते आयुष्याची. बोला, मॅसेज करा, लाईक करा सर्वांनी, तुमच्या ताईला छान छान कमेंट करा. जन्म झाला माझा मुंबईमध्ये, नशीब आलं गावाला. तरी पण म्हणजे मला कधी असं वाटत नाही की मी सिटीमध्ये जन्माला आली आहे तर मला गावी नाही राहायचं आहे. उलट मला आता सांगू ना, गावीच मला इतकं छान वाटतं ना की मला मुंबईत सिटीमध्ये जाण्याचं आणि असं म्हणजे राहण्याचं इतकं काहीच वाटत नाही. गावी जी शांतता आहे ना, शहरातलं जीवन ना खरंच खूप धावपळीचं असतं जीवन. ते पण जीवन चांगलंच आहे, कारण जे कंटिन्यू तिथं राहतं ना त्यांच्यासाठी ते छानच आहे आयुष्य. कोणी येतच नाही लाईव्हला माझ्या.
आधी मला थोडंसं पण कोणी असं वाईट बोललं ना की मला खूप वाईट वाटायचं की नाही मी अशी नाही, मी अशी नाही, मी तशी नाही, मी अशी नाही. पण आज मला ना म्हणजे काहीच वाटत नाही. आज मला कोण चांगलं बोलेल, कोण वाईट बोलेल, काहीच वाटत नाही त्या गोष्टीचं. कारण मला स्वतःला माहिती आहे ना की आपण चांगले आहोत. कारण स्वतःला स्वतःपेक्षा जास्त कोणीच ओळखत नाही. नाही, जेवण नाही झालं अजून. तुमचं झालं का जेवण? Welcome लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे. <coughs> बोला, काय बोलता अजून? मेसेज करा पटापट. आले तर लाईक पण करून द्या. आणि खरंच सांगते, आयुष्यामध्ये जेव्हा आपल्याला असं वाटतं ना की आपण हारलो हारलो आणि आता आपण काहीच करू शकत नाही, तो क्षण आपल्यासाठी इतका महत्त्वाचा असतो, इतका महत्त्वाचा असतो ना की त्या क्षणामध्येच भरपूर काही करण्यासारखं असतं आपल्या हातामध्ये. पण ते कसं सगळ्यांच्याच लक्षात येत नाही. Thank you like done केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आल्याबद्दल आल्या आल्याबद्दल पण आभारी आहे मी तुमची. सबस्क्राईब तुम्हाला का मी चेक करते, केलं नसेल तर सबस्क्राईब करून घेते मी. फक्त तुम्ही मला ना एखादा व्हिडिओ माझा परत बघा, कमेंट टाका फक्त, कारण डी पी कसं शोधायला भरपूर वेळ जातो ना, म्हणून मग तुम्ही मला एक कमेंट करून द्या माझ्या व्हिडिओला, मी लगेच सबस्क्राईब नसेल तर करून घेईल, पण सहसा असेल असं वाटतं मला, आणि नसली सबस्क्राईब केलेलं मी तर मी करून घेईल. माझ्याकडून जितकं होतं ना तितके म्हणजे यूट्यूब फॅमिलीला मी सबस्क्राईब करूनच घेते, जर केलं नसेल तर करून घेईल. Thank you आल्याबद्दल लाईव्हला माझ्या. ओके, खूप खूप धन्यवाद आल्याबद्दल. माझं जेवण नाही झाले, तुमचं जेवण झालं का? ओके, मला सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद. मी तुम्हाला सबस्क्राईब करेल, फक्त एक कमेंट माझ्या व्हिडिओला टाकून द्या, म्हणजे लगेच मी सबस्क्राईब केलं नसेल तर मी लगेच करते. ओके. आणि मी कधी व्हिडिओ बघायला जर काय मागे पुढे होऊन जातं, कारण बघा एका दिवसात म्हणजे इतके स सगळे व्हिडिओ बघणं हो जमत नाही ना हो, काम कामामुळे गोंधळ होऊन जातो थोडा. पण मी प्रयत्न करते की मला जितके व्हिडिओ म्हणजे बघता येईल तेवढे एक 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 व्हिडिओ मी प्रत्येकाचं बघते. जितके माझे सबस्क्रायबर आहेत ना मी सगळ्यांचे व्हिडिओ बघते.
आणि आयुष्यात ना संकट आलं म्हणून रडत बसू नका. संकट आलं आणि रडलं ना आपण, आणि बाई माणूस रडली ना की हारली. म्हणून किती संकट आलं ना तर बाईने डोळ्यातून अश्रू काढू नये. जिथे गरज आहे तिथेच आपण अश्रू काढलेले बरं.
डबा आणला काय दुपारचं?
ते आवेशचा असेल.
चार्जिंग फार बंद होता आता मोबाईल.
ते लागत नसेल मग.
नाही नाही, नवा आणला, माझा आणला मी.
तुमचा आणला.
तुझा आहे का इकडे?